आज आपण पाहणार आहोत जे आपले साधी सुई असते त्या सुईनीच आपण हे वर्क करणार आहोत. आणि हे मी गळ्यासाठी मी बॉल लेस आणि टोन्स लेस घेतलेली आहे. आणि हे मी हात आपली जी साधी सुई असते त्या सुईनीच हे डिझाईन करणार आहेत. आणि ते छान असे टोन्स आहेत. आणि आपण हे बाही वगैरे एकदम असं प्रेस करून घेतलेले आहे. आता ही आपण जिथं जिथं ही आता ही पूर्ण काठाची बाही आहे आणि हे आपण छान असं हे जिथं जिथं फुलं आहेत तिथं तिथं ही टिकली आपण चिटकवणार आहोत. आणि ही टिकली चिटकवल्यामुळं तिथं आपल्याला ना म्हणजे जे शुगर बीट्स असतात त्या बीट्सचे आपण हे याला म्हणजे गोल असं हे देणार आहोत डिझाईन. तर तुम्ही पाहू शकता अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार होणार आहे आणि कमी वेळेमध्ये होणारं हे ब्लाऊज आहे. म्हणजे याला जास्त वेळ लागत नाही, कारण वर्क म्हटलं आरी वर्क म्हटलं की खूप खूप वेळ लागतो. तर हे आपण हाताने आणि ते आर आरी वर्क शिकायला पण इतका वेळ लागतो. तर तुम्ही आपलं घरच्या घरी असं हे वर्क करू शकता. आणि हे बीट्स आहेत छान, तर हे आपण चिटकून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये कलरमध्ये पण भेटतात तुम्हाला. जो कलर आहे हा आहे आपला व्हाईट कलर दिसतो आहे तो, आणि बाजूनी याला म्हणजे पितळीचं असं हे आकार आहे, त्याच्यामुळं अजूनच उठून दिसतात. तर असे ह्या जिथं जिथं डिझाईन आहेत बरोबर तिथं तिथं आपण हे चिटकून घ्यायचं आहे. आणि ग्लो थोडासा जास्त लावायचा, कारण ही जी टिकली आहे ती निघणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या प्रकारे आपल्याला जिथं जिथं डिझाईन आहे आपलं तिथं तिथं आपण हे लावून घेतलेलं आहे परफेक्ट. आता ह्या बाहीलासुद्धा आपण तसंच करायचं आहे. आणि याची शिलाई पण आपल्याला गिऱ्हाईक भरपूर देतं, तर असं तुम्ही घरच्या घरी करू शकता. आणि आपलं एकतर चांगलं शिकणं होतं परफेक्ट आणि डिझाईन पण होती. तर असा प्रयत्न नक्कीच करा, कारण आरी वर्क करायचं म्हटलं साधं साधं जरी वर्क असेल तर दीड हजार दोन हजार घेतात. तर आपण आपल्या आपल्या साध्या सुईनेसुद्धा करू शकतो. तसंच जसं आरी वर्क करतात त्याचप्रमाणे हे वर्क करतात. तर पाहू शकता आपण आता हे तुम्हाला मी ही साधी सुई घेतलेली आहे आणि यामध्ये चार पदरी दोरा घेतलेला आहे. आणि हा दोरा वर्कसाठी खास मिळतो, म्हणजे तो तो दोराच घ्यायचा, कारण तो भारीच असतो. दहा रुपयाला एक रील मिळती, तर ती रील घ्यायची आहे. आता हे माझ्याकडे हे शुगर बीट्स आहेत, ह्या शुगर बीट्सचा उपयोग करून आपण ह्याला गोल असं हे देणार आहोत आकार. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला, आणि प्रत्येक टिकलीला आपण हे व्यवस्थित असं हे मण्याचं गोल करून घ्यायचं आहे.
आणि हातावर घ्यायचं आणि ते त्या सुईमध्ये भरवायचं. आपल्या जो बीट्स आहे त्या तेवढ्या आकाराच्या याने आपल्याला तो घ्यायचा आहे, म्हणजे शुगर बीट्स, आणि त्याला आपण असं गोल आकार करून द्यायचा आहे. आणि प्रत्येक प्रत्येक तीन तीन बीट्समध्ये आपण त्या शुगर बीट्समध्ये सुई टाकून पुन्हा पुन्हा आपल्याला फिट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे आकार बरोबर येतो आणि ते अजिबात हालतसुद्धा नाही आणि दिसायला पण छान एकदम फिट्ट बसतात. त्यासाठी तुम्ही हे आणि शुगर बीट्स खूप स्वस्त असतात, फक्त ह्याला ह्या डिझाईन वर्क करायला मात्र मेहनत खूप लागते. त्यासाठी हे जे सामान असतं ते खूप स्वस्त मिळतं, तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. आता सीझन सुरू झालेला आहे आणि नक्कीच दसरा स्पेशल आपल्याला हे ब्लाऊज करायचं आहे. आता मी फक्त तुम्हाला बाही कशी आपण हे बीड्स तयार करतोय गोल गोल, तर तुम्ही मी ह्याच्या गळ्याला सुद्धा करणार आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यासाठी मी फक्त तुम्हाला अगोदर बाही दाखवते आणि नंतर मात्र पुढचा व्हिडिओ गळ्याच्या डिझाईनचा येणार आहे. पाहू शकता ह्या तीन तीन शुगर बीट्समधून आपण ही सुई काढून घेतलेली आहे. पुन्हा तीन तीन शुगर बीट्समध्ये सुई टाकायची आहे, कारण मग एकदम फिट्ट असं हे होऊन जातं, हलत नाही आणि गोल आकार करेक्ट येतो. त्यासाठी तुम्ही असं हे करत चला. आणि आजकाल तर वर्कचे ब्लाऊज खूपच निघलेले आहेत, प्रत्येक लेडीज वर्कवालं ब्लाऊजच शिवून घेत आहे आणि मेहनत खूप आहे. या प्रकारे आपल्याला आता मी बाकीचे करून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवण्यासाठी हे दोन तीन ठेवलेले आहेत. तर या प्रकारे खूप सोपे आहेत, कुणालाही नवीन जरी असाल तरीही तुम्हाला करता येतील असं हे साध्या सुईने हे वर्क आरी वर्क जसं करतो तसंच सेम त्या आरी वर्कमधून आपल्याला सुई टाकून बाहेर काढावं लागते, पण आपण हे म्हणजे दोऱ्यात भरून आपण हे व्यवस्थित करू शकतो. तर निश्चितच आपण हे ट्राय करायचं आहे. आणि कधी काही काही शुगर्स बीट्स एकदम छोटे असतात, सुईमधून जात नाही, तर ते तीनदा तीनदा आपल्याला काढून टाकावं लागतं, परत दुसऱ्या शुगर बीट्स घ्यावे लागतात. तर हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नाही तर तुमच्याकडं सुई मात्र खूपच अशी बारीक बारीक सुई पाहिजे. बारीक सुई घेतली तरी पण ती असं लवल्या जाती, तर त्यासाठी म्हणजे थोडी मीडियमच घ्यायची, पण एखादा जर छोटा असेल तर तो काढून टाकायचा त्याच्यातला.
तर असं हे व्यवस्थित डिझाईन होतं, दिसायला खूप छान आहे आणि बनवायला पण खूप वेळ लागतो, पण सोपं आहे. कारण अरि वर्क आपल्याला ज्यांना जमत नाही त्यांनी हा पर्याय खूपच मला तरी व्यवस्थित वाटतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर पाहू शकता असं खालून दोनदा तीनदा आपण ही सुई काढून घेतलेली आहे आणि त्याला दोन तीन गाठी द्यायच्यात, म्हणजे उकलणार नाही. आणि कोणतंही काम करताना मात्र परफेक्ट करायचं. आणि हे शुगर बीट्स मात्र हातात ते ते लोक असं सुई असं टाकून टाकून होते, पण आपल्याला ते नवीन असल्यामुळं आपल्याला जमत नाही. तर आपण हे हातावर घ्यायचे आणि आपल्याला जेवढे सुईमध्ये येतील मोठे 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 आपण सुईमध्ये भरायचे आणि हे असं गोल आकार पहिल्या बीट्समध्ये पहिल्या शुगर बीट्समध्ये आपल्याला ही सुई काढायची, म्हणजे आकार गोल येतो. तर आजचं हे डिझाईन होतं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि पुढचा व्हिडिओ मात्र गळ्याच्या डिझाईनचा मी बनवणार आहे. एक आपल्याला एक हे म्हणजे बीड्स तयार करायला एक दहा ते पंधरा मिनटं लागतात, म्हणजे लागतातच, कारण आपल्याला प्रत्येक तीन याच्यातून आपल्याला सुई आत बाहेर घ्यावी लागते, म्हणजे तो फिट्ट होतो आणि म्हणजे वाकडं तिकडं दिसत नाही, एकदम गोल आकार येऊन जातो. पाहू शकता असं हे आपलं तयार केलेलं आहे आपण व्यवस्थित. आणि आतून मात्र दोन तीन वेळेस सुई काढून घ्यायची आहे. परत एकदा सांगते, तुम्ही कितीही नवीन असाल तरीही तुम्हाला ह्या डिझाईन बनवता येतील म्हणजे येतील, कारण आपण शिलाईच्या ह्याच्यातच असल्यामुळं आपल्याला हे काही नवीन नाही आपल्यासाठी. तर आपण ट्राय आणि नेहमी नवीन नवीन ट्राय करायचा, म्हणजे आपल्याला पण आणि गिऱ्हाईकाला पण म्हणजे समजतं की यांना सगळ्या गोष्टी येतात, त्यासाठी आपण हे ट्राय करत चला. आणि शिलाई पण मिळते, आपलं शिकणं पण होतं, हात पण साफ होतो. तर आलेलं गिऱ्हाईक सोडायचं नाही असं हे माझं मत असतं. आणि आपण हे मात्र प्रयत्न मात्र चांगला करायचा, फिनिशिंग मात्र चांगली द्यायची. पाहू शकता अतिशय महत्त्वाचं हे फिनिशिंग आहे, यामध्ये वाकडं तिकडं किंवा कुठेही काही केलं तर जमत नाही, तर त्याच्यासाठी हे अशा छान छान बीट्स आपण तयार करून घेतलेले आहेत.
आणि हे लाल असल्यामुळं हे खूपच असं उठून दिसत आहे याच्यावर. हे आपलं आता तयार झालेले आहे. अतिशय छान असं हे आपली बाही आपली तयार झालेली आहे. दोन्ही बाही आपण तयार करून घेतलेली आहे. आणि याला डिझाईन असल्यामुळं काय होतं की आपल्याला जिथं जिथं म्हणजे फुलाचं डिझाईन आहे तिथं तिथंच आपण हे बीड्स टाकलेले आहेत. त्याच्यामुळं ते एकतर म्हणजे कुठेही असं भरलेलं गेलेलं नाही किंवा वाकडं तिकडं नाही. जिथं आपले म्हणजे फुलं आहे तिथंच मी ते ते केलेलं आहे. त्याच्यामुळं ते अजूनच उठून दिसत आहे बाही आणि भरल्यासारखीसुद्धा वाटते. आणि त्या लेडी म्हणजे ज्यांचं ब्लाऊज आहे त्यांना असं बटबटसुद्धा नको होतं, असं सोबर कमी डिझाईनमध्ये बाही बनवायची होती. तर असा हा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच त्यांना आवडेल. आणि तुम्हाला आवडते की नाही तुम्हीसुद्धा कमेंट्स करून सांगायचं आहे, कारण खूप छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे डिझाईन. आता पहा ना तुम्ही इकडून आपण हे टाकलं की ती ज्याचा तो शेवटचा तो हे असतो मणी असतो त्याच्यात आपण ते सुई टाकून घ्यायचा म्हणजे बरोबर गोल आकार येऊन जातो. आणि आपल्याला एक तयार करायला दहा ते पंधरा मिनटं लागतात म्हणजे लागतातच, कारण आपण एकतर नवीन असतो, आपल्याला डिझाईन पण अशी व्यवस्थित करायची असते. आपण म्हणजे कुठंच कंजूशी करत नाही. दोरा मात्र प्रत्येक तीन याच्यातून आपण टाकून घेतलेला आहे, त्याच्यामुळे एकदम पक्कं असं हे डिझाईन झालेलं आहे. कधीच दोरा तुटणार नाही, कारण आपण आतूनसुद्धा गाठी मात्र दोन तीन मारलेल्या आहेत, त्याच्यामुळे उकलण्याचीसुद्धा भीती नाही, म्हणजे गिऱ्हाईकसुद्धा नाराज होणार नाही आणि आपलं डिझाईनसुद्धा खराब होणार नाही. असंच आपण हे डिझाईन केलेलं आहे. कधीकधी दोरासुद्धा खराब होतो तर ते कट करून टाकावा लागतो.
आणि शक्यतो जास्त लांब दोरा घ्यायचा नाही, नाहीतर असं गुटुडा होतो आणि डिझाईन पण खराब होतो आणि मध्ये मध्ये दोरा तुटल्यावर ते जे मणी असतात ते निघून जाण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी दोरा कमीच वापरायचा, म्हणजे सुईला म्हणजे कुठं अडथळा येणार नाही याचं आपण काळजी घ्यायची. आणि शुगर बीट्स सुईमध्ये भरताना सुद्धा एक टाकायचा आणि खाली घ्यायचा, बोटाने असा खाली सरकून घ्यायचा. तर आजचं हे आपलं असं हे वर्कवालं ब्लाऊज आहे. आपल्या साध्या सुईनेच आपण हे तयार केलेलं आहे. आरीवर्कची गरज नाही, कारण आरीवर्क त्याला खूप मेहनत लागते, वेळ लागतो. त्यासाठी अशा छोट्या छोट्या डिझाईनपासून आपण जर सुरू केली तुम्हाला आरीवर्कसुद्धा कधी येऊन जाईल ते कळणार नाही. तर मात्र प्रयत्न करत चला. आणि आता सीझन सुरू झालेला आहे, त्याच्यामुळं ब्लाऊज पण काठापदराचे ब्लाऊज प्रत्येकजण दिवाळीला चांगलंच ब्लाऊज शिवून घेतं. तर नक्की ट्राय करा, नवीन नवीन डिझाईन द्यायचा. कारण यामध्ये ना बारीक बारीक बीट्स असतात, ते मग सुईतून आत जात नाही, तर परत परत काढावं लागतं. पूर्ण भरलेलंसुद्धा परत काढून दुसरं टाकावं लागतात, तर त्याच्यामुळं नक्की वेळ जातो. सुरुवातीला आपल्याला अंदाज येत नाही की आपण किती भरायला पाहिजेत. एकदा अंदाज आला की सुईच्या ह्याच्यानुसार आपण किती भरलेले आहेत ते मग परफेक्ट होऊन जातं. आपल्याला कळतं की या एवढे भरले म्हणजे आपला तो गोल आकार आहे तो करेक्ट येणार आहे. तर असंही होतं आजचं डिझाईन बाहीला केलेलं आपण वर्क आरी वर्कप्रमाणेच बाही हाताच्या साध्या सुईने आपण हे बनवलेलं आहे आणि खूपच छान असं हे झालेलं आहे आरी वर्क. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ते नक्की सांगा. वाटलंच तर अगोदर स्वतःचं स्वतः ब्लाऊज आपण तयार करून घ्या, म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास येईल की दुसऱ्याचं ब्लाऊज आपल्याला करायचं आहे की नाही. तर अतिशय छान असं हे पाहू शकता. जिथे जिथे डिझाईन आहे फुलाची तिथं तिथं मी हे बीट्स टाकलेले आहेत.
आणि हे दसरा स्पेशल ब्लाऊज, हे खास दसऱ्यासाठी हे ब्लाऊज आलेलं आहे आपल्याकडं. आणि इतकी छान छान अशी ही साध्या सुईनीसुद्धा आपल्याला आरीवर्क डिझाईन करता येते. तर नक्कीच तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि असेच ब्लाऊज शिवत राहा, नवीन नवीन ट्राय करत चला, गिऱ्हाईकाला नवीन नवीन सुविधा देत चला, म्हणजे गिऱ्हाईक पण वाढेल आणि आपलं पण म्हणजे हात पण साफ होईल आणि आपलासुद्धा आत्मविश्वास वाढेल. नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांना आवडेल अशी ही आशा आहे आणि आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन असेच ह्याचं हे जे डे गळ्याचं डिझाईन आहे ते तुम्हाला मी देणार आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर पाहू शकता या प्रकारे आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. खूपच छान तयार झालेला आहे ब्लाऊज, वाटतसुद्धा नाही आपण नवीन असोय की कसे.